नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली पंचवीस प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न पहिला, आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक कोणी लिहिले? डॉक्टर नरेंद्र जाधव. वासुदेव बळवंत फडके यांनी शस्त्रविद्येचे शिक्षण कोणाकडून घेतले? वस्ताद लहुजी साळवे. सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे अभयारण्य सांगली जिल्ह्यात आहे. फळ्यावर लिहिण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या खडूचे रासायनिक नाव काय? Calcium carbonate. एका आयताची लांबी तेरा सेंटीमीटर व रुंदी नऊ सेंटीमीटर असल्यास परिमिती किती? परिमिती चौवेचाळीस सेंटीमीटर. पुढील प्रश्न, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? स्वरसंधीचे उदाहरण आहे. संविधान सभेने तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज कधी स्वीकारला? बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस. तोरणमाळ व गाविलगड या टेकड्या कोणत्या पर्वताचा भाग आहे? सातपुडा. चुंबकीय पदार्थ कोणते? लोह, कोबाल्ट व निकेल. घड्याळात दोन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल? तर यांच्यात साठ अंशाचा कोन होईल. पुढील प्रश्न, कर्रेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे? प्रल्हाद केशव अत्रे. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कधी झाला? तेवीस जुलै एकोणावीसशे सहा. सन एकोणावीसशे साठ साली महाराष्ट्रात किती जिल्हे होते? सव्वीस. सर्वात हलका धातू कोणता? लिथियम. सोडवा. ऋण पाच अधिक पाच बरोबर किती? उत्तर आहे शून्य. पुढील प्रश्न, मरावे परी कीर्तिरूपी उरावे यात परी हे कोणते अव्यय आहे? तर परी हे उभयान्वयी अव्यय आहे. महाराष्ट्र धर्म हे मासिक कोणी सुरू केले? विनोबा भावे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. समुद्रापासूनची उंची मोजण्यासाठी विमानात कोणत्या उपकरणाचा वापर होतो? अल्टीमीटर. क्रम ओळखून रिकाम्या जागी योग्य संख्या सा ओळखा. नव्याण्णव, त्र्याण्णव, सत्याऐंशी, टिंबटिंब, पंच्याहत्तर. उत्तर आहे एक्क्याऐंशी. पुढील प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? माननीय प्रतिभाताई पाटील. बंगालमधील चितगाव गटाचे प्रमुख कोण होते? सूर्यसेन. उपराष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? राष्ट्रपती. भट्टीचे तापमान मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? पायरोमीटर.
ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान लांबीच्या असतात त्याला टिंबटिंब त्रिकोण असे म्हणतात, तर त्याला समभुज त्रिकोण असे म्हणतात. धन्यवाद.